शुभेच्छा तुम्हाला thank you. पाडव्याच्या, नवीन नवीन वर्षाच्या शुभेच्छा. स्वच्छ सुंदर सासवड भारतातील नंबर एक शहर हे सगळीकडे ऍड करतो. नवीन वर्षाच्या पाडव्याच्या शुभेच्छा बापू. नवीन वर्षाच्या पाडव्याच्या शुभेच्छा, शुभेच्छा पाडव्याच्या भाऊ. नवीन वर्षाच्या पाडव्याच्या शुभेच्छा. नवीन वर्षाच्या पाडव्याच्या शुभेच्छा. नवीन वर्षाच्या पाडव्याच्या शुभेच्छा साहेब. नवीन या शुभेच्छा पाडव्याच्या. हो, दादा, नवीन वर्षाच्या पाडव्याच्या शुभेच्छा.
वंदेहं कुलदैवतं धर्मवते हर्षवते वाग्मणि ज्ञानरूपिणी कलिदोष विनाशाय मार्तंडाय नमो नमः. सदानंदाचा येळकोट येळकोट कडेवडार महाराज.
विश्वरूपा बिल्डर बिल्डकॉन यांच्या वतीनं या शुभ मुहूर्तावर भूमिपूजनाचा कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले मान्यवर, मान्यवरामध्ये पुरंदर हवेलीचे कार्यसम्राट आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप, त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय दिलीपांना गिरमे, कायदे तज्ज्ञ आदरणीय किशोरजी मस्के, पी I Abhayji Parmar, Pravin Poman, Deepak Nana Takle, Sagarji Jagtap, Saswad नगरपालिकेचे नगराध्यक्ष श्री मार्तंडजी बोंडे, सासवड नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय संजय अण्णा जगताप, त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले कांता शेठ, प्रवीण शेठ, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं बंडू अण्णा भिंताडे, अनिल शेठ माने, आमचे सहकारी विजयराव वडणे, त्याचबरोबर संदीप शेठ राऊत, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले संतोष शेठ खोपडे, सर्वच उपस्थित मान्यवर. खऱ्या अर्थानं सासवड ही संतांची, शूरांची आणि वीरांची पुण्यभूमी आहे. या पुण्यभूमीमध्ये सत्तर हजार लोकसंख्या जवळजवळ आसपास झालेली आहे आणि अशा ठिकाणी हा स्तुत्य उपक्रम घेत असताना या ठिकाणी आदरणीय गणेशजी बांदल, आदरणीय नानासाहेब कुंभारकर, आदरणीय नानासाहेब काळे, त्याचबरोबर सचिन शेठ, त्याचबरोबर आमचे सहकारी चंदू अण्णा, चंदू बापू गिरमे यांनी हा जो स्तुत्य असा उपक्रमाच्या माध्यमातून प्रकल्प राबवलेला आहे, निश्चित चांगल्या पद्धतीच्या अम्युनिटीज, सर्व सुखसोयी सुविधा या ठिकाणी दिल्या जातील. हा डी पी रोडला टच असलेला हा प्रोजेक्ट निश्चितच चांगल्या पद्धतीनं होईल, त्याला उत्तम असा दर्जा दिला जाईल. आणि म्हणून या ठिकाणी सर्वच उपस्थित मान्यवरांच्या वतीनं मी या प्रोजेक्टसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि यानंतर आदरणीय
सरच
दिलीपांना आपण शुभेच्छा व्यक्त करताय का? रमेश शेठ, तत्पूर्वी आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप यांचं स्वागत या ठिकाणी सन्मान गणेश शेठ बांदल आणि सर्व सहकारी करतील. विजय शेठ वडणे, अनिल शेठ माने, आदरणीय नगराध्यक्ष बोंडे साहेब, संजय अण्णा जगताप, बंटी शेठ, आपल्याला विनंती आपण या ठिकाणी आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी यायचंय.
गणेशराव या बाजूला या सरांच्या.
या ठिकाणी आदरणीय आमदार साहेब शुभेच्छा व्यक्त करतील.
आज आपल्या सासवडमध्ये विश्वरूप बिल्डकॉन आमचे सहकारी गणेशजी बांदल असतील, चंदूबापू गिरमे असतील, त्याचप्रमाणे काकडेजी असतील, सर्वांच्याच वतीने खूप चांगला असा नव्याने हा प्रोजेक्ट या ठिकाणी उभा राहतोय, ज्याच्यामध्ये तीस कमर्शियल शॉप्स, ऑफिसेस आणि एकशे पंचवीस पेक्षा जास्त प्रीमियम एक दोन तीन बेडरूमचे फ्लॅट्स या ठिकाणी होत आहेत. आणि आज आपले हिंदू नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती ह्याचा शुभारंभ या ठिकाणी केला जातोय. आपण सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित नगराध्यक्ष आदरणीय बोंडे साहेब असतील, माजी उपनगराध्यक्ष विजूभाऊ असतील, त्याचप्रमाणे आदरणीय दादा या ठिकाणी आहेत, नवले सरपंच आहेत, पिंटू शेठ आहेत, अण्णा या ठिकाणी आहेत, मस्के वकील ॲडव्होकेट मस्के वकील आहेत, आदरणीय दादा आहेत या ठिकाणी, संदीपजी या ठिकाणी उपस्थित आहेत, गिरमेजी आहेत, आमचे संजयजी चौरे साहेब अध्यक्ष या ठिकाणी आहेत, सागरजी जगताप आहेत, बाप्पू आदरणीय नंदू बाप्पू जगताप, सर्वच म्हणजे बबू बाबू पोमन या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळे मंडळी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. खोपडे जे आहेत, आमचे हिवरकर जे आहेत, नाना काळे, त्याचप्रमाणे नाना कुंभारकर आणि सर्वच मंडळी या ठिकाणी, आर्किटेक्ट साहेब पण आपले उपस्थित आहेत. सगळ्यांच्या उपस्थितीत आजचा हा कार्यक्रम होतो. मी मनापासून या नव्याने विश्वरूप बिल्डकॉनच्या या प्रोजेक्टला, मोरया पार्क या प्रोजेक्टला खूप खूप शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीने देतो. आणि खरं म्हणजे हा स्पॉटच असा आहे की या स्पॉटवरती मला वाटतं पहिल्याच दिवशी सगळं बुकिंग तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या वतीने या नवीन वर्षाला एकच शुभेच्छा देतो की आणखी असे प्रोजेक्ट आपण सगळ्यांनी चंदूबापूंना घेऊन पुढेही करावेत एवढी अपेक्षा आमच्या सगळ्यांच्या वतीने करतो. आणि बापूंना, आपल्या सगळ्यांना, गणेश तुम्हाला, सचिनजींना, सगळ्यांना खूप खूप मनापासून, सौरभजी या ठिकाणी आहेत, वकील साहेब आहेत, वडणे जे आहेत, सगळ्यांनाच खूप मनापासून शुभेच्छा देतो. बंडू काका या ठिकाणी आहेत, सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
सदानंदाचा. ओम महिभ्यो पृथिवीः चरणैवं यज्ञ विक्रां विपतानं भरिन्देः.
सर समोर जरा. काका बाजूला थोडं. अण्णा समोर.
चला, अण्णांना टोपी घातली एकदा.
हा घेतला अण्णा.
मालकाने आधी टिकाव टाकला पाहिजे. बापू कुठे गेलाय?
मग तुम्ही कुठं टाकताय?
अण्णा, हो अण्णा,
चला चला, खाली ठेवायचं नाही. हो सौरभ, हो या.
बापू या, बापू या,
अण्णा आहेत ना.
चप्पल काढायची, चप्पल काढायची.
जास्त नाही वाकायचं नाही.
पलीकडच्या बिल्डिंगमध्ये जिन्याच्या शेजारी मीटर आहे. हां, तिथून नाही नाही, ही बिल्डिंग आहे ना राखाडी काय पण त्याच्या पलीकडे एक जिना आहे का, जिन्याच्या शेजारी मीटर आहे पाच नंबर अलीकडचा एक नंबर, इकडे नंबर. आला का रे, आला का?
बरोबर आहे ना.
सागर दादा या, सागर मस्के पाटील या, आप्पा दादा, दादा किशोर आप्पा. नाही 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 नाही.
हो अण्णा या.
तुम्ही म्हणले होते ना.
मला नारळ घ्या ना, चला. ऊन तापायला लागलं आता चांगलं.
थोडं थोडं मागे सारखा.
कधी अकरा तारखेला नंतर बोला.
शेठ मी राव पुढे वा.
मास्तर आहे की मास्तर आहे?
होय.
बापू या.
अरे ये की कुठे? हॅलो.
नाही राहू दे, थांब. ते नाही, त्याची नाही काय करत.
काढू काढू.
जाऊ दे.
ए अभि.
हा.
वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या निमित्त उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांना पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. या ठिकाणी आदरणीय माऊली गिरमे असतील, नंदूबापू असेल, गिरीश गिरमे असतील, सर्वच मान्यवरांना पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं अल्पहाराचं अल्पोपहाराचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरी सर्वांनी अल्पोपहार घ्यावा अशी मालकाच्या वतीने या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.